अरे एक नंबर वाढदिवसाच्या शुभेच्छा कोण देत नाही साला. पण ख्रिश्चन धर्मामध्ये जे प्रेम आहे ते कुठल्या धर्मात नाही. कदाचित मुस्लिम धर्माचं ते देखील असेल, हिंदू धर्मात आहेच, पण एवढं नाही तेवढं प्रेम ख्रिश्चन धर्मामध्ये. कारण मनापासून ती प्रार्थना करतात आणि ज्याच्यासाठी प्रार्थना करतात त्याच्या खरोखर अगदी मनापासून त्यांच्या अंतरात्म्यातून ते येते. अशा माणसांच्यावर तुम्ही हल्ले करायला लागलाय, अशा माणसांच्यावर तुम्ही बोलायला लागलाय, हे कदापिही सहन करून घेणार नाही. ख्रिश्चन बांधव आमचा एकटा नाही. आम्ही हिंदू जरी असलो तरी हिंदू धर्मातल्या या ठेकेदारांना गाडण्यासाठी आम्ही ख्रिश्चन बांधवांच्या बरोबर राहणार बरोबर. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही घरात बसणारी माणसं नाही, थांबणार नाही. आणि हे एक कोण बोलतोय ना त्याला नाही, अशी भरपूर बोलणार आहेत, किती पण बोलू द्यात. पण मागच्या वेळेला सावर्ड्यामध्ये मारुती कांबळे अण्णा म्हणून त्यांना मिरजेमध्ये हल्ला झाला, जनावरांचा व्यापार करत होते म्हणून हल्ला झाल्यावर मग सांगलीच्या कलेक्टर ऑफिससमोर आम्ही.